नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकरी कर्जमाफी होणार नसेल तर यांच्याकडे बघावे लागेल, गावबंदी करावी लागेल, मनोज जरांगे पाटील. कापूस बियाणे दरात वाढ. फुकटच्या योजना बंद करा, उधळपट्टी थांबवा, मुख्य सचिवांचा महायुती सरकारला दणका. महाराष्ट्रावर अवकाळी पावसाचं संकट, गडगडाटासह बरसणार पाऊस. आठ जिल्ह्यांना गारपिटीचा इशारा, राज्यात अनेक ठिकाणी पाच दिवस अवकाळी पावसाचा अंदाज. थकबाकीदार शेतकऱ्यांना नोटिसा, राज्य सरकारच्या कर्जाबाबतच्या भूमिकेनंतर बँकांकडून कारवाई. एक रुपयात पिक विमा योजना आता गुंडाळणार, भरपाईचे चार निकषही वगळण्याचे निर्देश. गोकुळकडून गाईचे दूध खरेदी दरात दोन रुपयाची वाढ, मंत्री हसन मुश्रीफांकडून घोषणा. पुण्यासह नऊ जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट, गारपिटीची शक्यता, I am डीचा अंदाज. आमदाराच्या घरासमोर टेंबे पेटवणार, कर्जमाफीच्या मुद्द्यावर बच्चू कडू आक्रमक. आता शिर्डीप्रमाणेच त्र्यंबकेश्वर मंदिरात मिळणार बुंदीच्या लाडूचा प्रसाद, देवस्थान ट्रस्टचा निर्णय. लासलगाव खरेदी विक्री संघाच्या बारा जागांसाठी तेरा जण रिंगणात. डिजिटल पीक सर्वेक्षणात दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामात सर्व राज्य समाविष्ट, सरकारकडून महत्त्वाकांक्षी पाऊल. खानदेशात कांदा, मका, गव्हाची कापणी वेगात. सांगली जिल्ह्यातील भूजल पातळी गेल्या पाच वर्षात स्थिर. पीक विम्यात भरपाईचे संरक्षणच काढण्याचा घाट, शेतकऱ्यांना जास्त भरपाई देणारे कव्हर काढण्याचा निर्देश. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.